नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महायुतीत अखेर पडला मिठाचा खडा. राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध भारतीय जनता पार्टी संघर्ष वाढला, तर आशिष देशमुखांचा वळसे पाटलावर गंभीर आरोप आणि महायुतीला घरचा आहेर आणि महायुतीत पडला मिठाचा खडा. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी न्यायालयाने दोषी ठरवलेले माजी मंत्री सुनील केदार यांना वाचवण्याचे काम राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील करीत असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार तसेच भाजपचे प्रवक्ते ओबीसी सेलचे प्रदेश प्रभारी आशिष देशमुख यांनी केला आहे. वळसे पाटील आणि सुनील केदार हे जुने मित्र आहेत. त्यांचे हितसंबंध असल्याने मंगळवारची सुनावणी पुढे ढकलली असल्याचे सांगून देशमुखांना महायुतीचा घरचा आहेर दिला आहे. तर सुनील केदार यांच्यावर दीडशे कोटी रुपयांचा घोटाळ्यांचा आरोप आहे. कनिष्ठ न्यायालयाने त्यांना दोषी ठरवले असून शिक्षेला स्थगिती द्यावी याकरिता केदार हे उच्च व सर्वोच्च न्यायालयात गेले होते. दोन्ही न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळून लावली आहे. तर सहकार विभागाच्या वतीनं त्यांच्याकडून वसुलीची प्रक्रिया सुरू केली होती. त्यानुसार आज त्यावर सुनावणी ठेवण्यात आली होती. मात्र ती काही अपरिहार्य कारणामुळे पुढे ढकलण्यात आला असल्याचं सहकार विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. तर माजी मंत्री सुनील केदार यांच्याकडून शेतकऱ्याचे दीडशे कोटी रुपये तत्काळ वसूल करण्यात यावे अशी मागणी आशिष देशमुख यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन केली होती. दोन महिन्याच्या आत व्याजासह ही रक्कम वसूल करावी आणि शेतकऱ्यांना परत करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. याकरिता दोन ऑगस्टपासून सावनेर येथे शेतकरी बेमुदत उपोषण करणार असल्याचंही त्यांनी इशारा दिला आहे. तर केदार आणि देशमुख यांचे सुरुवातीपासूनच राजकीय वैर आहे. तर काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री रणजित देशमुख यांना केदारांनी सावनेर मतदारसंघातून पराभूत केले होते. तर वडिलांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आशिष देशमुख यांनी केदारांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी अतिशय अटीतटीचा सामना झाला होता. या दरम्यान काही जाळपोळीच्या घटनासुद्धा घडल्या होत्या. त्यामुळे देशमुखांचा विजय थोडक्यात हुकला असे बोलले जाते. न्यायालयाने दोषी ठरवल्याने केदारांचे विधानसभेचे सदस्यत्व रद्द झाले आहे. तर पाच वर्षासाठी त्यांना आता निवडणुका लढता येणार नाही. तर आशिष देशमुख हे भाजपचे सावनेर विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार मानले जातात. अशा आशिष देशमुखांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते वळसे पाटील यांच्यावरती आपल्या मित्रांना वाचवण्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान माजी मंत्री सुनील केदार यांना वाचवण्याचा प्रयत्न वळसे पाटील वारंवार करतात आणि मित्रप्रेम जपतात. अशा वळसे पाटलांनी महायुतीमध्ये कायम ठेवण्यासाठी आणि महायुतीतलं प्रेम जपलं पाहिजे आणि आरोपीला आरोपीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारचं विधान भाजपचे नेते आशिष देशमुखांनी केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं?
आशिष देशमुखांचे आरोप तुम्हाला राष्ट्रवादीच्या माजी मंत्र्यावरचे खरे वाटतात का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.